अजित पवारांनी टाळली आमदार सुरेश धसांची भेट, भेट न घेताच धस बीडकडे. नमस्कार, मी आरती, आपण पाहत आहात Lokasha TV news channel. Beed जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सातत्याने त्यांनी dhananjay munde यांच्यावर आरोप केल्याचे दिसून आलं. मात्र आता सुरेश धस राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांची भेट घेतली. भेटीनंतर मंत्री dhananjay munde यांच्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करण्याची मागणी करणार होते. मात्र धस यांना अजित पवारांकडून भेटीसाठी वेळ न मिळाल्याने आमदार सुरेश धस यांना बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी भेटण्याचे टाळलं का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अजित पवार यांची भेट न घेताच सुरेश धस बीडला रवाना झाल्याची माहिती आहे. अजित पवार यांची भेट घेऊन आज सुरेश धस दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करा अशी मागणी करणार होते. सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवारांनी वेळ न दिल्याने सुरेश धस बीडला निघून गेल्याचे कळत आहे. सध्या अजित पवार यांनी चौकशी समितीला केवळ दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षांची जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. सुरेश धस यांचं म्हणणं आहे की dhananjay munde सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार जिल्हा नियोजन विभागाच्या कामात बीडमध्ये झाला आहे. धस यांच्या वतीने आधीच बहात्तर कोटींच्या रुपयांची बोगस बिले पुरावा म्हणून अजित पवारांना देण्यात आली आहेत. आमदार सुरेश धस यांना भेटणं अजित पवारांनी का टाळलं असा प्रश्न उपस्थित होत आहे. अजित पवार यांची वेळ न मिळाल्याने सुरेश धस बीडकडे रवाना झाल्याचे कळत आहे. आज अजित पवार यांची भेट घेऊन आमदार सुरेश धस दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करा अशी मागणी करणार होते. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अजित पवार यांची वेळ मागितली होती. मात्र अजित पवार यांनी धस यांना भेटीसाठी वेळ दिला नाही, त्यामुळे धस बीडकडे रवाना झाले आहेत. सुरेश धस यांनी अजित पवार यांना भेटून दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करण्याची मागणी करणार होते.